हे हाय एव्हरीवन, आज आहे माझ्या मुलीचा टीन बड्डे. टीन बड्डे म्हणजेच अमेरिकेतील Teenager Birthday हा इथं खूप मोठा केला जातो. तो का मोठा करतात आणि आम्ही आमच्या मुलीचा हा बड्डे मोठा करण्याचं का ठरवलं ते सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये कळणारच आहे. शिवाय आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये मी बघणार आपण बघणार आहोत की अमेरिकेसारख्या बाहेरच्या देशात राहूनही आपली ही Birthday party कशी आप आम्ही अरेंज केली, इन्व्हिटेशन कसं तयार केलं, बड्डेची पूर्वतयारी कशी केली आणि शिवाय जास्तीत जास्त जेवण मी माझ्या हातानेच म्हणजे घरीच प्लॅन केलं होतं, ते कसं मी अरेंज केलं ते सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे हा Teenager Birthday का केला जातो आणि हा Teenager Birthday करण्याची प्रथा मला का आवडली हेही मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यामध्ये त्या त्यापूर्वी बघूयात आजच्या व्हिडिओच्या काही छोट्याशा झलक. आपल्या बर्थडे पार्टीची सुरुवात झाली होती खास अशा महाराष्ट्रीय स्पेशल स्नॅकनी, तो म्हणजेच wada pav. वडापावसाठी लागणाऱ्या चटण्या आणि wada pav सर्व काही मी स्वतः बनवलं होतं, अगदी एकदम अस्सल चटकदार हिरव्या मिरच्या सगट. आणि तो कसा बनवला होता ते तुम्हीच बघ.
wada pav wada pav.
कार्यक्रमासाठी जवळपास सर्व पाहुणे पोहोचले होते. ही बघा बर्थडे गर्ल आणि तिच्या मैत्रिणी. भारतामध्ये अगदी सहज कुठेही भेटणारा wada pav अमेरिकेत आल्यानंतर एकदमच मौल्यवान वस्तू होऊन जातो. आणि जर कुठं कधी wada pav भेटला ना तर त्याचा आस्वाद एकदम सर्वजण मनसोक्त घेतात, अगदी छोट्या मुलांसकट. असाच आस्वाद आस्वाद आमचे हे सर्व गेस्ट घेत आहेत. आणि हो, वडापावसाठी लागणाऱ्या चटण्या चटण्यांची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे बरं का, ती लिंक नक्की बघा. आणि आपल्या अनन्याच्या केक कटिंगसाठी थांबा बरं का, जाऊ नका wada pav खायला कुठं पण.
नमस्कार मंडळी, तुम्ही पण या अनन्याच्या थर्टीन बर्थडेला, म्हणजे हा आहे टीनेजरचा ऑफिशियल बर्थडे आणि ते तुमची मुलगी.
आज माझ्या मुलीचा बड्डे हा खूप मोठा दिवस तर आहेच, पण माझ्यासाठी हा सर्वात अविस्मरणीय क्षण आहे, कारण ह्याच दिवशी आई म्हणून माझाही जन्म झाला. अनन्यामुळंच मी आई झाले आणि हा खूपच महत्त्वाचा दिवस होता. आणि शिवाय आजचा दिवस अजूनही अविस्मरणीय वाटतोय, कारण की आज आहे अनन्याचा तेरावा बड्डे. तेरा ते एकोणीस हे टीनेजर वय असतं, म्हणजेच किशोर वय, किशोर वयोगट. ह्या वयोगटामध्ये मुलांना खूप महत्त्वाचा असा टप्पा पार करायचा असतो, म्हणूनच मुलांना आशीर्वाद हवे असतात आणि हे आशीर्वाद मिळावेत, सर्वजणांनी एकत्र बड्डेला यावे, त्यासाठीच हा Teenager Birthday party इथं अमेरिकेमध्येही खूप मोठ्या प्रमाणात साजरा करतो. त्याकरून मुलांना ब्लेसिंग मिळतात. हेच अनन्यानी आम्हा दोघांना सांगितलं. मग तिच्या बाबांना काय, मुलींनी असं म्हटल्यानंतर बाबांचा उत्साह तर एकदम जोमात होता आणि बाबांनी मग हा सर्व बड्डे प्लॅन केला.
Attention everybody! It's time for cake cutting!
आताच केक कटिंग झालं आणि तुम्ही बघितलं की किती सारे लोक होते आणि खूप मोठा असं एकदम आनंददायी वातावरण झालं होतं. जवळजवळ सत्तावीस फॅमिलींना आम्ही इन्व्हाइट केलं होतं, त्यापैकी चोवीस फॅमिली आल्या होत्या. सर्व मिळून जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी लोक होते. आणि एवढ्या जणांचं कसं प्लॅन केलं, तर ते प्लॅन केलं सगळ्या मित्रमैत्रिणीच्या सहकार्याने. तर आत्ताच हे बघा केक कटिंग झालंय. आता त्यातल्याच एक दोन मैत्रिणींनी हा केक नेलासुद्धा, कट पण केला आणि सर्वांना डिस्ट्रीब्यूटसुद्धा केला. बघा सगळेजण आम्ही आपल्या कुटुंबापासून लांब आहोत, पण फ्रेंडबरोबर हे सर्व आम्ही कसं सेलिब्रेट करतो हाच माझा दाखवण्याचा प्रयत्न.
असं काही फॅमिली फंक्शन असलं ना, कितीही चहलपहल असो, कितीही गर्दी असो, किती मित्रमैत्रिणी असो, पण फॅमिलीची आठवण आल्याशिवाय राहत नाही. त्यातल्या त्यात अनन्याची आजी आजोबा, मामा मामी, आत्या मावशी ह्या सर्वांची जास्त आठवण येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या सासूबाईंनी म्हणजेच अनन्याच्या आजीनी हे यूट्यूब चॅनल सांगितलं, त्यामुळं तरी ते एकदा कनेक्टेड तरी आहे. आम्ही जरी अमेरिकेत असलो तरीही ते मुलांच्या प्रत्येक फॅमिली फंक्शनला तुमच्यासारखे सहभागी असतात.
And now still we have four corner and two full house. Okay?
आता मुलांनी केक खाल्ला होता. केक खाल्ल्यानंतर थोडे शांत बसले होते, त्यामुळं आम्ही काही गेम प्लॅन केले होते. तर त्यातला पहिलाच गेम होता bingo game. हा सर्वांना आवडतो आणि बस बस बसल्या बसल्या खेळताही येतो आणि जवळपास सगळ्याजणं हा बिंगो खेळत होते. आणि मग नंतर याच्यामध्ये काही विनरसुद्धा काढले होते. आणि मग मधल्या ह्या वेळेमध्ये तुमचे भाऊजी आणि मी आणि काही मित्रमंडळी मिळून डिनरचा सेटअप करत होतो. पण मला मध्ये मध्ये येऊन विनर घोषित करावं लागत होते आणि काही रूल्ससुद्धा सांगावं लागत होते.
Six three six sixty-three. The next number is seventy-two, seven two seventy-two.
We have four corner winner, Pratibha. Now we have three full house. Okay?
Three full house. The next number is sixty-seven, six seven sixty-seven. The next number is thirty-eight, three eight thirty-eight.
चला तर हा bingo game खेळता खेळता पार्टीचं प्लॅनिंग कसं केलं ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. आम्ही Birthday पार्टीचा टायमिंग ठरवला. टायमिंग ठरवल्यानंतर एक साधारण एक तास फोटो सेशन, नंतर केक कटिंग, तोपर्यंत सगळे पाहुणे येतातच. केक कटिंग झाल्यानंतर मुलांनी मस्तपैकी स्नॅक खाल्लेलं होतं आणि केकही खाल्लेला होता, त्यामुळं एक अर्धा तास तरी डिनरच्या सेटअपमध्ये लागत होता. तर त्यामुळं मग काय ठरवलं की असे दोन तीन गेम ठरवायचे की जे मुलं आणि सगळेजणं छानपैकी खेळू शकतात. त्यातला हा पहिला bingo game जो अर्धा तास चालतो म्हणून हा सर्वात सुरुवातीला ठेवला. आणि मग त्या अर्ध्या तासामध्ये हे सर्वजणं मग्नही झाले आणि मस्त आनंद घेऊन हा गेमही खेळत होते. आणि तोपर्यंत आम्ही सर्वांनी डिनरचा सेटअप केला. डिनरचा सेटअप करताना काय काय बनवलं आहे ते तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. त्याआधी हा bingo game तुम्हीही एन्जॉय करा आणि हो, जेवल्याशिवाय जाऊ नका बरं का.
Next number is thirty, four zero thirty.
The next number is forty-seven. The next number is twenty-three, two three twenty-three. Number is twenty, two zero twenty. The next number is three. Number three. The next number is thirty-two, three two thirty-two.
या मंडळी, तुम्ही पण जेवायला.
भारताच्या माझ्या नातेवाईकांसोबतच भारताचीही आठवण इथं परदेशी येणारच की नाही, म्हणून तर मी आज तिरंगा बिर्याणी बनवली ती. व्हेज तिरंगा दम बिर्याणी, पनीर कढाई, हे सगळे फ्राईज, सलाड आणि मी बनवले होते गुलाबजामसुद्धा आणि garlic nan आणि एक भाजी बाहेरून मागवली होती. आणि असं हे सर्व मी कसं बनवलं हा तुम्हालाही प्रश्न पडतोय ना, पण काही नाही हो, नवऱ्याने एकदा म्हणलं ना काही अवघड नाही, मी तुझ्या साथीला आहे ना, असं म्हणत म्हणत आम्ही चुटकीसरशी दोनशे गुलाबजाम मस्तपैकी बनवले आणि तेही दोघांनी मिळून. त्यामुळं काही अवघड वाटत नाही, कामाचा कसला ताणही वाटत नाही. त्यामुळं आम्ही दोघांनी मिळून हे सर्व केलं आणि त्याची पोचपावती मिळाली आम्हाला. सर्व लोकांनी हे आवडीने खाल्लं त्यावरूनच.
Which one you like? Paneer, the paneer sabji. Okay, enjoy. Tanmay, कसं आहे जेवण?
चांगलं.
तुला काय आवडलं?
पनीर.
पनीर कढाई कुणी बनवली?
Mamma.
Which one you like?
Uh,
Gulabjam. ये चीज. चीज. तनूला काय आवडलं? तनूला काय आवडलं? धन्वी, तुला काय आवडलं?
Then say thank you to me. Thank you. ती लगेच म्हणती.
हे बघा, चालता चालता दिसली मला ही गोड मुलगी आणि हिला बघून मला झाली माझ्या लहानपणची आठवण. तुमच्यापैकी कुणी कुणी असे बॉबी खाल्लेत बरं? मला कमेंटमध्ये नक्की कळवा. मी अजूनही कधी कधी असेच बोटामध्ये घालून खाते. आत्तापर्यंत कार्यक्रमात सर्व काही झालं, पण ज्याशिवाय कार्यक्रम अधुरा आहे ते म्हणजे फोटो सेशन. चला बघूया माझ्या परीचे आणि आमच्या फॅमिलीचे फोटो सेशन. नुकतीच जन्मलेली माझी ही छोटीशी मुलगी आता एवढी मोठी झाली. बघता बघता अगदी फुलपाखरासारखी वाढतच गेली आणि हा क्षण बघून मला फक्त जुन्या काही आठवणी ठेवून गेली. पण आपण गहीवरून न जाता हा किशोरवयीन बड्डे म्हणजेच Teenager Birthday खास करून इथं अमेरिकेत मोठ्या पद्धतीने साजरा केला जातो, कारण हीच पहिली पायरी असते जिथं आपण मुलीला आप ती आपल्यासाठी काय आहे आणि तिने हे तेरा ते एकोणीस वर्षामध्ये कसं वागलं पाहिजे, काय काय ध्यान ठेवलं पाहिजे, हे सगळं आपण ह्या बड्डेच्या निमित्ताने तिला सांगू शकतो. त्यातलेच थोडेसे मी तिला काय सांगितले ते तुम्हाला मी थोडंसं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मांडते. त्याबरोबरच तुम्ही हे फोटोसुद्धा बघा. आणि माझ्यासाठी अनन्या म्हणजेच न मागता मिळालेला आभाळभर आनंद आहे ती. माझी मुलगी माझ्यासाठी स्वाभिमान आहे. हजार वर्षात उमलणारे पहिले फूल आहे माझी अनन्या. समुद्रातील खोलवर सापडणारा अमूल्य मोती आहे ती. आभाळासार सारखा आशीर्वाद देणारा तारा आहे ती. सप्तरंगामध्ये रंगलेलं माझं मैत्रीचा इन इंद्रधनुष्य आहे ती. माझा स्वाम स्वाभिमान, माझं स्वावलंबन, माझं कर्तृत्व, माझी शान, मला सांभाळणारा हात सर्व काय आहे ती. नेहमी समजून घेणारं हृदय आहे ती. मला नेहमी हसू देणारी. आणि हो, ती पहिल्यांदा रडली तेव्हा माझ्या चेहऱ्यावर एक वेगळाच ग्लो आणि चमक देणारं पहिलं हसू आहे ती. मला नेहमी हसू देणारी सुंदर खिडकी आहे ती. माझ्या घराचा आदर्श आहे ती. माझी मुलगी माझे सर्वस्व आहे. हे मी ह्या बड्डेच्या निमित्ताने तिलाही सांगू शकले. तुम्हीही तुमच्या मुलीला सांगा, जेणेकरून तिचाही हा लाईफचा फेज आनंददायी आणि आपल्याला हवा तसा जाईल, हो की नाही?
Switch switch.
अयो, हैदराबादला आले, बिर्याणी खा.
काय मग मंडळी, फोटो सेशनबरोबर आपलं जेवण कसं वाटलं बरं? पोटभर झालं की नाही? पोट भरल्यानंतर काहीतरी फन तर हवं आहे की नाही, म्हणून सगळ्यात शेवटी ठेवले होते छोटेसे असे दोन फन गेम. त्यापैकी एक हा पहिला गेम आहे आपल्या आम-, भारतातील काही स्टेटचा, म्हणजे काही राज्यांचे नाव आम्ही लिहिले होते, त्यानुसार ग्रुप केले होते. आणि मग नंतर चिठ्ठ्या टाकून बर्थडे गर्ल चिठ्ठी उचलणार आणि त्यामध्ये जे राज्य येईल ते राज्य आउट. चला तर मग बघूया कोणते कोणते राज्य आहे ते.
देणार आहे. हैदराबाद विनर.
pune, delhi, mumbai, हैदराबाद, अहमदाबाद असे आठ ग्रुप होते. त्यापैकी झाला विनर हा delhi चा ग्रुप आणि त्यांना मिळत आहेत मस्त असे चॉकलेट.
ये बाबा जरा give me.
किती आहे? दे दे, पुरेल का? दे.
हा आहे पुढचा आणखी एक गेम आणि हा गेम खूप फन होता, कारण की इथं मग इथं सगळ्याच मुलांच्या वडिलांनी खूप एन्जॉय केलं. आणखीनही आम्ही खूप असे फन गेम खेळलो. ते गेम कोणते ते शेवटपर्यंत नक हा व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्हीही असे गेम तुमच्या छोट्या छोट्या फंक्शनमध्ये नक्की प्लॅन करू शकता. आणि ह्याच्यामध्ये छोट्यांबरोबरच मोठ्यांनाही खूप मजा येते आणि फंक्शन आणखीनच रोमांचक होते.
One two three go. No no no.
Birthday झाला, सर्वजणांनी खूप एन्जॉय केलं. सर्वजण आवर्जून आले आणि आमच्या ह्या आनंदामध्ये सहभागी झाले. ते आमच्या आनंदात सहभागी झाले याचा एक छोटीशी पोचपावती म्हणजेच हे रिटर्न गिफ्ट. आता ह्या रिटर्न गिफ्टमध्ये काय आहे ते मी तुम्हाला पुढं दाखवणारच आहे, पण त्याआधी हे रिटर्न गिफ्ट आम्ही दोन आठवड्यापूर्वीच पॅक केले होते, जेणेकरून बड्डेच्या त्या आठवड्यात आम्हाला बाकीचं प्लॅनिंग करता येईल. आणि हे बघा, हेच ते क्यूट रिटर्न गिफ्ट्स. आणि हो, तुम्हीही आमच्या आनंदामध्ये सहभागी झाल्याबद्दल आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसह. अनन्यासाठी सर्वांनी खूप असे मस्त गिफ्ट विचार करून आणले होते, एकदम तिला खूप आवडले, त्यासाठीही सर्वांचे खूप खूप आभार. आणि हो, हा हॉल बुक केल्यानंतर हा हॉल आपल्यालाच क्लीन करावा लागतो, त्यासाठी आमच्या काही मित्रांनी शेवटपर्यंत थांबून आम्हाला हेल्प केली, त्यासाठी त्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि हे सर्व आवरता आवरता आम्हाला रात्रीचा एक वाजला होता. अगदी घरी सोडवायला सुद्धा आमचे हे मित्र आले होते.